Welcome to my channel Renuka Sari by Shivshahi. या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी खास अठराशेपासून ते चार हजारामधील सर्व कलर आणि पॅटर्न्स तुमच्यासाठी घेऊन आली आहे. लेटेस्ट चंद्रकोर पैठणीचे सेमी सॉफ्ट सिल्क असणार आहे फॅब्रिक, तसेच फ्लावर डिझाईनची तुसर सिल्क ही घेऊन आलेली आहे, आपल्या बजेटमध्ये असणार आहे. trending विचित्र सिल्क designer साडीसुद्धा अवेलेबल आहे. trending बनारसी साडी आपल्याला दोन हजारामध्ये मिळणार आहे. सेमी सॉफ्ट सिल्क असणारी ही बनारसी सिल्क आपल्या बजेटमध्ये आहे. तसेच gadwal cotton silk saree ही trending कलर अवेलेबल आहेत आणि आपण घरबसल्या ऑनलाईन ह्या पैठणी साड्या किंवा गडवाल साडी मागवू शकता. एकाच ठिकाणी हे सर्व कलर आणि designer साडी तुम्ही पाहू शकता एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ताना सिल्क काजू कडियल सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. बिग पिकॉक पल्लू असणारी सेमी पैठणी अवेलेबल आहे. सुंदर trending Sanu Banarasi semi soft silk साडीसुद्धा अवेलेबल आहे. आपल्या बजेटमध्ये असलेले collection तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. फक्त शिवशाही.